नमस्कार. पत्नी जर का विनाकारण घर सोडून चालली गेलेली असेल आणि काही केल्या ती काही तुमच्या फोनला उत्तर देत नाही आहे किंवा तुमचं काही कम्युनिकेशन होत नाही आहे, तुमच्या घरच्यांना उत्तर देत नसेल, तर ह्या परिस्थितीमध्ये पतीने काय करायला पाहिजे? तर ह्या परिस्थितीमध्ये कायदे फक्त महिलांना सपोर्ट करतात हे नाही आहे, पतीसुद्धा आपल्या पत्नीची तक्रार करू शकते. तर यासाठी काय करावं लागेल? त्यांच्या जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये तुम्हाला ही तक्रार नोंद करावी लागेल की तुमची पत्नी तुम्हाला काही कारण न देता घर सोडून निघून गेलेली आहे आणि आता त्या पोलीस स्टेशनमार्फत त्यांना मध्यस्थी केंद्रामध्ये बोलवलं जातं. मध्यस्थी केंद्रामध्ये बोलवल्यानंतर तुमच्या पत्नीला विचारलं जातं की काय कारण वगैरे होतं किंवा काही तुमच्याबद् तुमच्यासोबत काही झालेलं आहे का किंवा तुमच्या पतीविरोधात तुमची काही तक्रार आहे का आणि घरच्यांविरोधात काही तक्रार आहे का, आणि जर सपोज असं काही कारण स्पष्ट झालं नाही तर तुम्ही ते घर सोडून का आल्या, तर तुम्ही त्या घरी जाऊन आपलं वैवाहिक जीवन हे सुरू करा. किंवा जर त्या तिथेही नाही बोलल्या तर तुम्ही त्यांना सरळ सरळ एक हिंदू मॅरेज ॲक्टच्या सेक्शन नाईननुसार नोटीस पाठवू शकता, जो असतो रेस्टिट्यूशन ऑफ कंज्युगल राईट्ससाठी, म्हणजे तुमचं वैवाहिक सहजीवनाचा नोटीस हा तुम्ही त्यांना पाठवू शकता. आणि जर सपोज त्या तितक्या दिवसांमध्ये परत नाही आल्या, एक कालावधी दिला जातो, तितक्या दिवसांमध्ये जर त्या परत नाही आल्या तर तुम्ही त्यांच्यावरती डिवोर्सची केस फाईल करू शकता आणि वेगळे होऊ शकता. धन्यवाद.